बरेचसे आपल्या महाराष्ट्रात बाहेरच्या राज्यातून पाहुणे येतात बरं का, शिकण्यासाठी, शिकवण्यासाठी, काहीतरी पर्यटन पाहण्यासाठी. तर त्यांचा एकच प्रश्न असतो की महाराष्ट्रामध्ये स्पेशल काय आहे खाण्यासाठी. तर आपल्या तोंडातून लगेच निघतं मिसळपाव, वडापाव, पिठलं भाकरी, भेळ, ओली भेळ. तर असाच एक पदार्थ तुमच्यासाठी. महाराष्ट्राची फेमस मिसळपाव बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे मोड आलेली मटकी एक वाटी, अर्धी वाटी इथं मी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, दोन कांदे घेतलेले आहेत मीडियम आकाराचे, एक कढीपत्त्याचं पान घेतलेलं आहे, दोन टमाटर घेतलेले आहेत, थोडासा कोथिंबीर घेतलेली आहे, एक इंच असं अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अशा छोटीशी वाटी अख्खे धने घेतलेले आहेत आणि हा एक राजयोग मसाला, मिसळ मसाला भेटतो आपल्याला मार्केटमध्ये, तो एक घेतलेला आहे. तर ह्या सगळे जिन्नस वापरून भन्नाट अशी आपण मिसळपाव बनवणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी आता आपल्याला इथे मटकीला धुवून घ्यायचंय छान एक पाण्याने स्वच्छ असं. मी इथं भाजी मंडईतून मटकी रेडीमेड आणलेली आहे, तुम्ही भिजवू शकता घरी. त्यानंतर आपल्याला इथं गॅसवर कुकर ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये धुतलेली मटकी टाकून द्यायची आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचे आहे, आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर आपल्याला इथं हिंग घालायचे आहे अर्धा चमचा. आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचे. मी इथे थोडंसं अजून पाणी घालतेय. मग नंतर मी इथं कुकरचं झाकण लावून घेते. याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला. आता गॅसवर एक कढई ठेवून त्याच्यामध्ये जे सुकं आपण खोबरं घेतलं होतं किसलेलं, ते छान सोनेरी रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचे. जोपर्यंत सोनेरी रंग होत थोडा थोडा होत आला की त्याच्यामध्ये आपण ज्या सुक्या लाल मिरच्या घेतल्या होत्या त्या मध्यभागी अशा कट करून त्या आपण छान कडक करून घ्यायच्यात. त्यानंतर आपण आता ते जे आपलं धने घेतले होते ते पण भाजून छान घ्यायच्यात कडक होईपर्यंत. आता आपले हे सर्व भाजून झालेलं आहे, ते एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवायचे आपल्याला. याच कढईमध्ये आपण मिसळही बनवणार आहोत. आता आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे, त्यासाठी आपल्याला एक पळी असं तेल टाकून घ्यायचं आहे आणि तो कांदा पण छान मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला भाजून झाला की त्याच्यामध्ये आपल्याला आता अद्रकचा तुकडा जो आपण बारीक केला होता तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालायच्यात, नंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, मग त्याच्यामध्ये टमाटर टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला को हिरवी कोथिंबीर होती ती पण टाकून घ्यायची आणि सगळं सगळे मसाले आपल्याला मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत छानपैकी तेलामध्ये. हे आपले तेलामध्ये भाजून झालेले आहेत, ते एका मिक्सरच्या जारमध्ये जेव्हा मसाले थंड होतात त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. सगळ्यात आधी आपण जे सुकं वा भाजण भाजलं होतं ते आपण मिक्सरमधून बा त्याची पे पावडर करून घ्यायची. ती पावडर तयार झाल्यानंतर त्याच्याचमध्ये आपण जे ओला मसाला तयार केला होता तो टाकून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आपल्याला. ते पाणी ॲड करून आपल्याला अशी बारीक अशी पेस्ट तयार करायची, जेणेकरून आपली जी मिसळ आहे ती खूप तरी तर्रीवाली होईल आणि त्याचा कलरही छान येतोय. इथं मटकी शिजलेली आहे की नाही पाहायची. मटकीमध्ये पाणी पण खूप शिल्लक राहिलेले असतात, त्याचाच फ्लेवर आपल्याला मिसळीला खूप छान येतो. तर मटकीचा कलरही बघा खूप पिवळा छान आलेला आहे आणि मटकी शिजलेली आहे. तर आता त्याच कढईमध्ये, ज्या कढईमध्ये आपण मसाले भाजून घेतले होते किंवा तळून घेतले होते, त्याच कढईमध्ये मी दोन पळ्या तेल घातलेलं आहे आणि जो आपण मसाला तयार केला होता तो त्याच्यामध्ये टाकून छान असा फ्राय करायचा आहे आपल्याला. तर फ्राय केल्यानंतर इथे काहीही मिसळ बनवण्यासाठी जास्त मेहनत घ्यावी लागत नाही, फक्त मसाले एकदा भाजून घ्यायचे आणि मिसळ आपली तयार होते. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जे मसाला शिल्लक राहिला होता त्याच्यामध्येच मी थोडंसं पाणी ॲड करून ते पण कढईमध्ये छानपैकी परतून घेतले. जोपर्यंत आपल्या मसाल्याला तेल सेपरेट होत नाही मसाल्यापासून तोपर्यंत आपल्याला सतत कमी गॅसवरच त्याला तळून घ्यायचे मसाले. आता मी याच्यामध्ये गरम मसाला अर्धा अर्धा चमचा घातलेला आहे, लाल तिखट एक चमचा घातलेला आहे, धना पावडर एक चमचा घातलेला आहे, हळद अर्धी चमची घातलेली आहे. तर त्यानंतर जो राजयोग मिसळ मसाला जो रेडीमेड आणला होता तो पण मी त्याच्यामध्ये एक पॅकेट टाकून घेतला आहे. चवीनुसार मीठ घातले आणि या सगळ्या मसाल्यांना आपण एकजीव करून घ्यायचे जोपर्यंत यालाही तेल सुटत नाहीये आणि छान मसाला आपला तेलामध्ये फ्राय होत नाही तोपर्यंत आपल्याला मसाला असाच फ्राय करून घ्यायचा आहे. तर आपला मसाला आता फ्राय झालेला आहे. आता या मसाल्यामध्ये आपण शिजलेली मटकी टाकून घ्यायची. सगळ्यात आधी मी फक्त मटकी टाकून घेतली आणि त्या कुकरमध्ये शिल्लक पाणी आहे ते शेवटी घालायचे आपल्याला. आधी मटकी छानपैकी परतून घ्यायची आणि थोडीशी मटकी मी एका वाटीमध्ये काढून ठेवलेली आहे. जेव्हा आपण प्लेट तयार करू तेव्हा आपण ते त्या प्लेटमध्ये ठेवणार आहोत. आणि शिल्लक राहिलेलं जे पाणी कुकरमध्ये होतं ते आपण त्या कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त तरी पाहिजे असेल तर तुम्ही पाणी गरम करून थोडंसं त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने मिसळची ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे आणि दोन मिनिटं अशी उकळी येऊ द्यायची त्याला, त्यामुळे त्यामुळं आपल्या मिसळीला तरी खूप छान येते. आणि बघा अशा प पद्धतीने टेक्स्चर आलेलं आहे त्याचं, तर खूप छान लागते, भन्नाट लागते ही तरी. तर दोन मिनिटं आपली उकळी आलेली आहे आणि आता चवीनुसार मीठ आपण चेक करूनच टाकायचे त्याच्यामध्ये. तर मी तर थोडंसं कमी वाटलं, मी थोडंसं मीठ घातले आणि दोन ते तीन मिनिटं असं मंद आचेवर अर्धवट झाकण लावून आपण थोडंसं झाकून ठेवायचे. आणि तरीही खूप छान मिसळीला आलेली आहे आणि भन्नाट अशी आपली चवीदार महाराष्ट्राची फेमस मिसळ तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर चला आपण प्लेट तयार करूया.
प्लेट आपण सेम हॉटेल टाईप तयार करणार आहे. त्यासाठी मी हॉटेलसारखीच एक छोटीशी प्लेट घेतली, त्याच्यामध्ये मटकी घातली, त्यानंतर रस्सा घातला, त्यानंतर पुन्हा एकदा रस्सा घातला, त्यानंतर मग मिसळीचं फरसाण टाकलं त्यामध्ये, त्यानंतर पुन्हा एकदा मिसळीचं फरसाण टाकलं, मग परत एकदा तरी टाकली. त्याचबरोबर मी आपण जी शिल्लक साईडला ठेवलेली मटकीची भाजी टाकली, त्यानंतर चिरलेला मस्त बारीक असा कांदा घातला, चिरलेली कोथिंबीर घातली आणि आपली मिसळीची प्लेट तयार होत आलेली आहे. आणि त्याचबरोबर मी उकडलेली मटकी घेतली आहे, फरसाण घेतले, तरी घेतली आहे आणि दोन असे गुबगुबीत पाव घेतलेले आहेत. आणि आपलं ताट रेडी झालेलं आहे, पण कुठेतरी कमी वाटलं म्हणून थोडासा लिंबू पिळून घेतलेला आहे मिसळीवर. आणि असं भन्नाट असे ताट आपलं तयार झालेलं आहे मिसळीचं. याला तुम्ही कोल्हापुरी मिसळ म्हणू शकता, पुणेरी मिसळ म्हणू शकता किंवा महाराष्ट्राचं फेवरेट ताट म्हणजे मिसळ पाव हे आपलं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंटही करा. धन्यवाद.